शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या 7 ते 8 दिवसामध्ये किंवा 10 दिवसामध्ये आपण टोमॅटो पिकासाठी ड्रेसिंग करत असतो. बऱ्याच वेळा टोमॅटो पिकामध्ये हे ड्रेसिंग का करायची असते, टोमॅटो पिकामध्ये ड्रेसिंग केल्यानंतर कोणत्या पद्धतीचा फायदा होतो आणि ड्रेसिंगमध्ये जे कारण वेगवेगळे काही गोष्टी आपण वापरत असतो यांचं प्रमाण कसं असायला हवं, त्याचबरोबर प्रत्येक ड्रेसिंगचं महत्त्व काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायच्या आहेत. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच ठिकाणी आता उन्हाळी हंगामाची टोमॅटो लागवड होत आहे आणि ही लागवड होत असताना लागवड झाल्यानंतर सुरुवातीच्या दिवसामध्ये ड्रेसिंग करण्याचा पर्याय किंवा ड्रेसिंग करण्याची पद्धत बरेच टोमॅटो उत्पादक शेतकरी वापरत असतात. या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटो पिकामध्ये होणाऱ्या ड्रेसिंग बाबतीत सविस्तर माहिती समजून घेत असताना सगळ्यात महत्त्वाची टोमॅटोची लागवड झाल्यानंतर पहिली ड्रेसिंग कधी करायची असते आणि ही ड्रेसिंग करण्याचा फायदा नेमका काय होतो हे आपण सुरुवातीला समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस टोमॅटो पिकाची लागवड केली जात असते, लागवड करत असताना टोमॅटो पिकाची जे काही रोपं असतात, या रोपांची मुळं असतात ही बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये नाजूक अवस्थेत असतात. बऱ्याच वेळा आपण रोपे एक तर वाफ्या पद्धतीवर बनवून घेतो किंवा नर्सरीतून बनवून घेत असतो. ज्यावेळी नर्सरीतून ही रोपं आपण लागवडीसाठी आणत असतो आणि ह्या परिस्थितीमध्ये रोपांची जी काही मुळं असतात ही खूप नाजूक अवस्थेत असतात आणि नर्सरीमध्ये ज्यावेळेस ही रोपं वाढत असतात या रोपांमध्ये जे काही कोकोपीट वापरलेलं असतं आणि यामध्ये कोणत्याही प्रकारची शक्यतो अन्नद्रव्य नसतात, ती अन्नद्रव्य बाहेर देऊन ते एक विशिष्ट क्लायमेटमध्ये टोमॅटो पिकाची रोपं वाढवलेली जात असतात. पण ह्याच रोपांची ज्यावेळेस लागवड आपण प्लॉटमध्ये करत असतो किंवा शेतामध्ये करत असतो, अशा परिस्थितीमध्ये ह्या रोपाची वाढ सुरुवातीला चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे असतात आणि याचसाठी आपण टोमॅटो पिकामध्ये ड्रेसिंग करत असतो. म्हणून टोमॅटो पिकामध्ये ज्यावेळेस तुम्ही पहिले ड्रेसिंग करतात, ही पहिली ड्रेसिंग टोमॅटो पिकाची मुळं वाढवण्यासाठीच तुम्ही करायला हवी. मग आता मार्केटमध्ये मुळं वाढवण्यासाठी काय काय पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत हे पहिल्यांदा समजून घ्या. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो पिकाचा जर विचार केला तर टोमॅटो पिकाच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये ड्रेसिंगसाठी वेगवेगळ्या प्रकारचे रूट ॲक्टिव्हेटर आता सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. पण जर तुम्ही टोमॅटो पिकाची जर पहिली ड्रेसिंग करत असाल तर ह्यामध्ये तुम्ही मायक्रोरायझा वापरू शकता किंवा ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड त्याबरोबर एखाद्या नत्रयुक्त खताचा वापर करू शकता. फक्त शेतकरी बांधवांना एक लक्षात घ्या, मायक्रोरायझा वापरत असाल तर हा सेपरेट पद्धतीने वापरा, त्याला खताबरोबर मिक्स करू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला पहिली ड्रेसिंग करायची असेल तर ह्युमिक ॲसिड 500 ग्रॅम, फुलविक ॲसिड 500 ग्रॅम आणि त्याबरोबर 13-0-45 200 लिटर पाण्यासाठी 1 ते 1200 ग्रॅम पर्यंत तुम्ही वापरू शकता. ड्रेसिंग करताना एक लक्षात घ्या, टोमॅटोचे रोपं जे असतात ते मुळं असतात ही कमी जागेमध्ये असतात आणि सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये पूर्ण मुळं भिजतील एवढ्या पद्धतीचे ड्रेसिंग तुम्ही करणं गरजेचं आहे. मग यासाठी ड्रेसिंगसाठी पाणी वापरताना शक्यतो कमीत कमी 50 ml तर जास्तीत जास्त 100 ते 150 ml पर्यंत ड्रेसिंगसाठी तुम्ही पाणी वापरू शकता. ही झाली पहिली ड्रेसिंग. तुम्हाला दुसरी ड्रेसिंग करायची आहे 7व्या ते 8व्या दिवशी. या दिवशी ड्रेसिंग करताना एक लक्षात घ्या, ह्या ड्रेसिंगमध्ये तुम्हाला एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक रूट ॲक्टिव्हेटर किंवा नत्रयुक्त खताचा वापर करायचा आहे. आता एक लक्षात घ्या की सुरुवातीच्या दिवसामध्ये टोमॅटो पिकाची तुम्ही लागवड केली, म्हणजे रोपाची लागवड केली, सुरुवातीची ड्रेसिंग तुम्ही मुळीवाढीसाठी केली. मुळीवाढीनंतर सुरुवातीच्या 5 दिवसामध्ये बोधामध्ये टोमॅटोची रोपाची जी मुळं आहेत ही वाढायला सुरुवात झाली. आता मुळं वाढायला सुरुवात झाल्यानंतर पुढली जी ती नवी पुढली अवस्था येते ती म्हणजे नवीन शेंडा काढणे किंवा नवीन पानं काढणे. आणि ह्याच नवीन पानांवरती वेगवेगळ्या बुरशी असतील किंवा वेगवेगळ्या किडी असतील यांचा प्रादुर्भाव सुरू होतो. मग ह्या 7व्या 8व्या दिवशी जर तुम्ही एखादं बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक याची जर टोमॅटो पिकामध्ये ड्रेसिंग केली त्याची तुम्हाला सुरुवातीच्या दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसून येऊ शकतात. मग बुरशीनाशकांचा वापर करायचा झाला तर हा कोणता करायचा तर हे पहिल्यांदा समजून घ्या. बुरशीनाशकांचा वापर करत असताना तुम्ही एलियट, रोडोमिल किंवा मॅटेलिक्झिल या 3 बुरशीनाशकांपैकी एका बुरशीनाशकाचा वापर तुम्ही दुसऱ्या ड्रेसिंगसाठी करू शकता. हे तिन्ही बुरशीनाशकं तुम्हाला जमिनीतील बुरशी असतील किंवा झाडाला आतून ज्या काही वेगवेगळ्या बुरशीनाशका यांच्या बरोबर लढण्यासाठी किंवा प्रतिकार करण्यासाठी क्षमता देत असतात. जर तुम्ही एलियट वापरणार असाल तर 200 लिटर पाण्याला 500 ग्रॅम पर्यंत तुम्ही वापरू शकता. रोडोमिल वापरणार असाल तर 200 लिटर पाण्याला 500 ग्रॅम पर्यंत वापरू शकता. मेटेलिक्झिल असेल तर तुम्ही 200 लिटर पाण्याला 150 ग्रॅम पर्यंत वापरू शकता. आता शेतकरी बांधवांनो, या 3 बुरशीनाशकांबरोबर तुम्हाला एक कीटकनाशकचा सुद्धा वापर करायचा आहे. आता एक कीटकनाशक म्हटलं तर ह्यामध्ये आता 3 कीटकनाशक मी तुम्हाला सांगतोय. यातले 3 कीटकनाशक म्हणजे स्लेअर प्रो, त्याच्यानंतर ॲक्ट्रा आणि तिसरं म्हणजे डेंटासो. या 3 कीटकनाशकांपैकी एक कीटकनाशकांचा वापर तुम्ही दुसऱ्या ड्रेसिंगसाठी करायचा आहे. जर तुम्हाला डेंटासो वापरायचा असेल तर 200 लिटर पाण्यासाठी 40 ते 45 ग्रॅमपर्यंत वापरू शकता. ॲक्ट्रा वापरायचा असेल तर 200 लिटर पाण्यासाठी 50 ते 60 ग्रामपर्यंत वापरू शकता. आणि त्याचबरोबर स्लेअर प्रो वापरायचा असेल तर 100 ते 150 ml पर्यंत तुम्ही वापरू शकता. या पद्धतीचे दोन, एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक घेऊन यामध्ये 13-0-45 असेल किंवा कॅल्शियम नायट्रेट असेल याचा वापरू शकता किंवा मार्केटमध्ये कोणत्याही चांगल्या पद्धतीचा एखादा रूट ॲक्टिव्हेटर असेल याचा वापर जर तुम्ही ह्या ड्रेसिंगमध्ये केला याचे निश्चितच तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळते.
म्हणजे या जर दोन ड्रेसिंगा तुम्ही प्रॉपर स्वरूपामध्ये जर केल्या तर सुरुवातीला टोमॅटो लागवडीनंतर सुरुवातीचे जे काही 20 दिवस आहेत किंवा 25 दिवस आहे यामध्ये रोगशोषक किडी असतील किंवा बुरशीजन्य रोग असतील यांच्याशी प्रतिकार करण्याची क्षमता रोपांना मिळते आणि ह्या ड्रेसिंगचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा फायदा यातून दिसून येतो. शेतकरी बांधवांनो, ह्या व्हिडिओमध्ये टोमॅटो लागवडीमध्ये सुरुवातीच्या दोन ड्रेसिंगांसंदर्भात मी सविस्तर माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. ह्या ठिकाणी मी शेतीविषयक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असतो. अशाच एका या व्हिडिओमध्ये मी येथे संपतो. अशाच एका शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. नमस्कार.